पैलवान छत्रपती शिवराय व्यायामशाळा कुर्डुवाडी, आपण आखाड्यामध्ये चला. आपल्या निदर निदर्शनामध्ये ती कुस्ती चालेल. पंच म्हणून आपली नियुक्ती झालेली आहे. चला आतमध्ये.
यानंतरची खासदार साहेबांच्या शुभ हस्ते लागणार.
हो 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 हो, ज्याच्या ताकदीचा अंदाज अख्ख्या देशाला आला नाही, मंगळवेढा तालुक्यातला शिर्शीचा पैलवान महेंद्र बाहुबली सातशे पाच.
बाप रे बाप,
वाहेगुरु, बले बले बले.
आत घ्या कुस्ती.
हे कौतुक आणि कसब लोकनेते राज्यसभा खासदार धनंजय मुन्नासाहेब महाडिक साहेबांचा.
हा,
पैसे फिटले चेअरमन साहेब. हा, काय झाडी, काय डोंगर, काय हॉटेल, एकदम ओके साहेब. करेक्ट कार्यक्रम एकदम ओके. काय पवन भैया, महाराष्ट्राला गॉड गिफ्ट आहे चेअरमन खासदार साहेब. त्यांच्या पुढं सवशी गोडी लागत गेली महाराष्ट्रातली सर्व. हा, अख्ख्या दोनला निकाल पुढं वाट बघत होत. शबास.
शांतता राखा आणि कुस्ती बघा.
रामचंद्र दादा पतंगे वाघोलीवाडी यांच्यातर्फे कुस्ती कॉमेंट्रीचं कौतुक करून एक हजार रुपयाचं बक्षीस.
समोरचे जरा खाली बसा, समोरचे खाली बसा. मदने सर, ऑनलाईन कुस्त्या चालू आहेत आणि ऑनलाईन तुम्हाला भालेराव सरांकडून पाचशे रुपयाचं बक्षीस आले.
हा,
उद्या सोमवारी आल्यानंतर मिळेल पुकारा.
वा वा वा. ऑनलाईन
रामचंद्र दादा पतंगे वाघोलेवाडी यांच्याकडून एक हजार रुपये कुस्ती कॉमेंट्रीला.
भालेराव भालेराव सरांचा आभार आहे आम्ही. किसी अपना बनाओ कोई काबिल नहीं मिलता, पत्थर बहुत मिलते लेकिन दिल नहीं मिलता. काजी वस्ताद बहुत खूप कुस्ती. त्यांचं घराणं नाईक निंबाळकर घराणं, छत्रपती शिवरायांच्या व्याही परिवारातली माणसं. शबास, एटीएम तापलं. माननीय श्री खासदार साहेब धनंजय उर्फ मुन्ना साहेब महाडिक यांचे स्वीय सहाय्यक विजयकुमार सांगळे यांच्यातर्फे कुस्ती कॉमिटीचं कौतुक करून एक हजार रुपये. धन्यवाद. घुटना ठेवलाय महेंद्र गायकवाडला.
तूफान में तारों का घर नहीं बनता,
घुटना ठेवणं सोपं नाही.
रोने से बिगड़ा मुकद्दर नहीं बनता.
शबास.
इस दुनिया को जीतने का हौसला रखो, एक हार से कोई फकीर नहीं बनता और एक जीत से कोई सिकंदर भी नहीं बनता.
ओ ओ चले सिकंदर. शेवटच्या कुस्तीच्या अगोदर
घुटना ठेवलेला घुटना.
धोत्रे सर, दीपक मेंबर गायकवाड यांच्याकडून खासदार साहेबांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा आलेल्या आहेत आणि त्यांचा फोन आलाय धोत्रे सरांना आणि मदने सरांना पाच पाचशे रुपयाचं बक्षीस धोत्रे सर जवळ उद्या दिलं जाईल म्हणून पुकारा ते बघतायत तिथं.
बोला. <laughs> सोलापूर जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष दीपक मेंबर गायकवाड साहेब यांच्याकडून कुस्ती कॉमेंट्रीचा कौतुक करून एक हजार रुपयाचं बक्षीस. धन्यवाद मेंबर.
पॉइंट वरती कुस्ती आहे. पैलवान माऊली आणि गुरुजीत सिंग पॉइंट वरती कुस्ती आहे. महेंद्र गायकवाडचा कब्जा घेतलेला आहे, घुटना ठेवलेला आहे.
ओ कसा है?
दिनेश गोलिया.
गोलिया कहते हैं उसे, गोलिया.
हा.
मजबूत गोलिया निकालते हो.
शबास.
दिनेश गोलिया.
पैसे फिटले.
टाळ्या वाजवा की टाळ्या जरा कुस्तीसाठी.
दिनेश गोलियानं महेंद्राचा नौंदर काढला पाठीवर. ओ बच गयो.
ह्याला म्हणतात कुस्तीचा मैदान भीमा कारखान्याचा.
ओ माऊली कोकाटे.
मावले कोकाटे.
पण ओ कडेला बसलेले जपून बसा, वरती बसलेले जपून बसा. दोघांचे मिळून दोनशे चाळीस किलो वजन आहे. अंगावर पडलं तर खाली चपाती होईल, चपाती. महेंद्र गायकवाड सहाशे पाच, बाहुबली विजय झाला.
प्रयोजन शोधत असतो तो खरा तरुण असतो आणि तो तरुण आपल्या आयुष्यामध्ये क्रांती करू शकतो. ते तारुण्य, तो तरुण म्हणजे पश्चिम महाराष्ट्राला पडलेलं स्वप्न विश्वराज.